नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे रविवार आणि आज आम्ही असं ठरवलेलं आहे दुपारच्या 1 वाजता असं ठरवलेलं आहे की आता आम्ही जाणार आहे गावाला. आणि श्रीनं असं ठरवलेलं आहे की मी ती करणार आहे माझ्या माईकवरती कब्जा, अटॅक. शेवटी केलाच माईकवरती तिने अटॅक अटॅक अटॅक. तिला फक्त माईक पाहिजे असतो तिला खेळायला, बाकी काही नको, फक्त माईक. मित्रांनो, तर आता आपण चाललेलो आहोत गावाकडे. आपण आता गाडी काढलेली आहे. चावी कुठे गेली? चावी लावतो आता. आणि आता आम्ही जाणार आहे गावाकडे. सगळं सामान बघू शकता तुम्ही, मागं भरलेलं आहे सगळं, कारण आपली आहे CNG, त्यामुळे आपल्याला सामान असंच कुचून कुचून न्यावं लागतंय. आपण लवकरच CNG काढून ठेवणार आहे त्या गाडीतनं, या गाडीतनं ॲक्च्युली. आम्ही जाना आहे अब घर को. थोडं पाणी मारूया. खूप दिवसातनं गाडी, मला वाटते 7 दिवसातनं आपण बाहेर काढली गाडी ना. किती दिवस झाली? 7 दिवस झाली. मागच्याच रविवारी आलतो आपण. हे अत्यंत सुंदर रस्ता आहे. अरे आजीबाई, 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 आजीबाई काही रस्ताच देणार आम्हाला.
निवांत चालल्यात आजीबाई, एकदम निवांत चाललं.
अरे वा, असं असतंय का कुठं आजीबाई? तुम्ही कसं करताय असं? असं करू नका. हे रिक्षावाले बघू शकताय तुम्ही, 2 आले एका साईडने. आता आम्ही थोडं आगेकूच केलेली आहे. फलटण ते टाकेवाडी असा प्रवास आता आपण करणार आहोत.
There's a party downtown, someone said that you're coming by.
आता आपण आलेलो आहोत घाट वर चढून. आता आपण मोगराळ्यात आलेलो आहोत. तर घाट अतिशय सुंदर आहे इथला, पावसाळ्यात तर अतिशय सुंदर दिसतो. आम्ही खूप वेळा थांबलेलो आहे घाटात, पण त्यावेळी आम्ही व्हिडिओ बनवत नव्हतो. आता व्हिडिओ बनवायला चालू केलेला आहे मित्रांनो. तर तुमचा सपोर्ट पाहिजे मित्रांनो आम्हाला. अरे काय झालं? इफेक्ट आला, इफेक्ट. <laughs> गाजर बसतात त्यामुळे मोबाईल हलतोय थोडं. पडू नये मोबाईल हीच अपेक्षा आमची, कारण रस्त्याचं काम चालू आहे मित्रांनो आणि गाडीला आमची जास्त थोडं सस्पेन्शन कमी आहे. आवाज तुम्हाला ऐकू येतच असेल दूर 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 दूरचा. नवीन गाडी घ्यायची आहे मित्रांनो युट्यूब मनी मधून. <laughs> लवकरच युट्यूब म्हणून मनी मधून आम्ही नवीन गाडी घेणार आहे. मी पेट्रोल कडे लक्ष दिलं नाही मित्रांनो. आहे का पेट्रोल? आहे आहे.
कसं होतंय प्रिशाची मम्मी ट्रॅव्हल करायला कारमधून, कार गाडीत?
एकदम भारी वाटतंय. टू व्हीलर पेक्षा तर काय लई भारी.
टू व्हीलर पेक्षा बेटर आहे ना?
मग काय, ऊन बी किती लागतं, पाऊस किती लागतो, गार किती लागतं, गाबड्या बसत नाही तर नीट, आणि एवढं सामान न्यायचं,
सामान न्यायचं. आपण पुणे टू टाकेवाडी स्प्लेंडरवर किती वेळा प्रवास केलाय विथ प्रिशा मध्ये?
भरायचं, आणायचं. 7-8 वेळा.
मित्रांनो, रोडचं काम जोरोशोरोशी चालू आहे. कदाचित 2 वर्षांनी आपल्याला दिसेल नवीन रस्ता इथं. पण खड्डे पण जास्त पडलेत. ओ, जास्त खड्डे पडल्यामुळे आपल्याला गाडी खड्ड्यातूनच घालावी लागते. काय करणार, रस्ताच नाही दुसरीकडं.
आणि श्री परत झोपली.
श्री झोपली?
येस.
मिरेकल झालं.
आणि श्री संध्याकाळी लवकर झोपणार, हे पण मिराकल आहे, कारण गेल्यापासून उधळ्या घालणार आहे पोरगी आता आणि खादीवर ध्यान नसणार आहे
लवकर झोपणार. मित्रांनो, आता आपण घेतलेले खायला वडापाव आणि भजीपाव. डेली म्हणजे डेली नाही, रोजचं <laughs> दरवेळी असतंय ते खाऊ घेतलेलं आहे आम्ही.
नेहमीच.
आणि आता चाललेलो आहे आम्ही घराकडे. आता आम्ही बिजवडीत आहे. बिजवडीत आम्ही दरवेळी खायला घेतो काय ना काय तर, आणि फलटणमधून आणायला नेहमी विसरतो किंवा थांबत नाही आम्ही तिथं. बिजवडीत आमचा स्टॉप आहे दरवेळेसचा. आणि बिजवडीत आल्यानंतर आम्ही वडापाव खा, भजीपाव खा, काही काही झालं तरी आम्ही इथून घेतो आणि जातो. का रे बावड्या? बावड्यानं मध्येच गाडी लावली आहे. वळवायला इतक्या लांब वळवून आणायला लागली, त्याला कळलं नाही मागं घ्यायचे का पुढे घ्यायचे. असू द्या, काय करायचं. मला दे ना वडापाव, भजीपाव. एकटीच खाते. बायकोने लगेच ताव मारायला सुरुवात, कारण तिला गाडीत बसल्या बसल्या भूक लागते. घरात कितीही जेवू द्या, गाडीत बसली की भूक लागते.
जेवली का वगैरे?
गाडीत बसली, घरीच अंडा भुर्जी खाऊन आली, अंड्याची भाकरी 12 वाजता खाऊन आले.
कवा खाली ती बी सांगा ना.
आता वाजले 4. भजीपाव मी पहिल्यांदा आज घेतलाय आणि आज वेगळ्या ठिकाणावर घेतलाय. बघूया कसं लागतोय. एवढा पॅच एवढा लय खराब आहे.
फलटण ते घरापर्यंत सगळ्यात घाणेरडा रस्ता.
एवढा पॅच झाला की डांबरीच आहे. डायरेक्ट तोंडावर ऊन पडतंय, तोंडाव. वडापाव का रे एक?
काढ.
मला एक वडापाव दे खायला, म्हणजे माझं ट्रॅक्टर. एक वडापाव खाऊया मस्तपैकी. गावाच्या दिशेने चाललोय आपण आता. मित्रांनो, तर कसं असतंय माहितीये का, गावाकडे येताना एक वेगळीच एक्साइटमेंट असते, पण घरी जाताना
जाऊ वाटत नाही माघारी फलटणला.
जाऊ वाटत नाही हिला. कारण मला तर जाणं भाग आहे, कारण मला रेंजच येत नाही, मला तर जावंच लागतं. दोन छोटी चिमुकली पोरं सायकलीवर सायकल खेळतात तिथं. हे बघा माग. आता आपण हा वडापाव खाऊया, बघूया कशी आहे टेस्ट. नवीन नवीन ठिकाणाहून घेतलाय आज. आईच्या गावात लय गरम आहे, एवढा काय खास नाही. मित्रांनो, आम्ही पोचलेलो आहे घरी आता थोड्याच वेळात पूर्वी. आता सूर्यास्त होतोय इकडं, तर मी आता पत्र्यावर चढणार आहे. <laughs> बघणार आहे नेटवर्क येतंय का 5G, म्हणजे आपल्याला जिओ एअर फायबर नाही तर एअरटेल एअर फायबर काहीतरी दोन्हीपैकी एक सुविधा करायला.
नेटवर्क टेस्टिंग चालू आहे ह्यांचं ऑनलाईन.
थांबा, चढून दाखवतो तुम्हाला पत्र्यावर. इथे का रेंज नाही आली तर लय अवघड आहे. अयो बघतो बाबा.
श्री, तू कुठं आला?
शतुभाव.
काय खाती?
टाकी.
श्री, आकर
आकर.
आ करून दाखव श्री.
आकरून दाव.
कसं कोंबलंय बघा तोंडात. आल्या आल्या चॉकलेट खाऊन बघत बसली. हा, कुठं आली मी, कुठं आली? लय भारी तोंड केलेलं. झोपात उठून आली. यार गिळली गिळली गिळली.
मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत घरी आणि तुम्ही मागाशी बघितले असेल मी पत्र्यावर चढलो होतो, पण काय रेंज काय आली नाही. तर आता आपण बघूया उद्या फलटणला वगैरे जाऊन किंवा वळेवाडीला जाऊन जिओ एअर फायबरचं किंवा एअरटेल एअर फायबरचं काय कनेक्शन घेता येते का इथं आपल्याला. ते जर घेता येत असेल तरच इंटरनेट कनेक्टिव्हिटी आपल्याला भेटेल, कारण आता 4Gवर आहे एअरटेलचा, ते पण धरसोड करतंय. तर बघूया आपण काय करता येईल. आता आपण हा व्लॉग इथेच एंड करूया. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कॉमेंट नक्की करा. तोपर्यंत आता आपण भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. Tata, bye bye.